महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा स्फोट. होय मंडळी, गेल्या काही महिन्यांपासून ज्यांना उद्धव ठाकरे संपले, पक्ष राहिला नाही, आता त्यांचं पुढे राजकारण नाही असं म्हटलं जात होतं, आज त्याच नेत्याच्या गळ्यात पुन्हा एकदा एक मोठं राष्ट्रीय पद घालण्यात आलं आहे. ज्यांनी घर सोडलं, ज्यांनी पक्ष सोडला, ज्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही, आज तेच नेते पुन्हा एकदा घरवापसी करताना दिसतायत. आणि या सर्व घडामोडींमुळे मुंबई महापालिका निवडणूक अक्षरशः फाटणार आहे. दिल्लीपासून बिहारपर्यंतचे नेते एकीकडे, तर ठाकरे बंधूंचा मराठी ऐक्याचा संदेश दुसरीकडे. आणि यातूनच सुरू झाला आहे एका नव्या राजकीय पर्वाचा प्रवास. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत, उद्धव ठाकरे यांच्या जीवनात आलेला हा मोठा बदल नेमका आहे तरी काय, आणि हे पद मिळाल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात कोणते नवे वळण लागू शकते. तर मंडळी, मागील काही वर्षांपासून उद्धव ठाकरे मोठ्या राजकीय संघर्षातून जात आहेत. पक्षातील बडे पदाधिकारी, वरिष्ठ नेते आणि शिवसेनेचे अनेक चेहरे एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर वेगळ्या मार्गाला लागले. त्यावेळी अनेक विरोधकांनी प्रश्न विचारला, उद्धव ठाकरे यांचं अस्तित्व आता टिकेल का? पण काळ बदलत गेला आणि परिस्थितीही. नुकत्याच झालेल्या राजकीय हालचालींचा वेग पाहिला तर स्पष्ट जाणवतं, उद्धव ठाकरे पुन्हा एकदा मध्यवर्ती स्थानावर येताना दिसत आहेत. येणारी मुंबई बीएमसी निवडणूक इतिहासातील सर्वात रंगतदार ठरणार आहे. एकीकडे भाजपकडून मोठ्या प्रमाणावर तयारी सुरू आहे. दिल्ली, बिहार, उत्तर प्रदेश, कर्नाटक येथील भाजप नेते महाराष्ट्रात येऊन उत्तर भारतीय, बिहारी व गुजराती मतदारांशी संपर्क साधत आहेत. भाजपची ही रणनीती कमालीची आक्रमक आहे. पण यंदा समीकरण वेगळं आहे, कारण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या जवळकीमुळे मराठी मतदारांमध्ये वेगळाच उत्साह दिसतोय आणि भाजपमधील अनेक मराठी नेते या समीकरणामुळे अस्वस्थही झालेत. इथे एक गोष्ट विशेष लक्षात येते, महाराष्ट्रात बाहेरचे उमेदवार निवडून येतात, मोठमोठी पदं मिळवतात, पण आपल्या महाराष्ट्रातील नेत्यांना इतर राज्यांत तशी किंमत मिळत नाही. हेच उदाहरण म्हणजे अलीकडील बिहार निवडणूक. ज्या शिवदीप लांडे यांना महाराष्ट्रात खूप लोकप्रियता आहे, त्यांना बिहारमध्ये केवळ पंधरा मते मिळाली. यावरून परिस्थिती किती विषम आहे हे दिसून येतं. अनेक अडचणींनंतर अखेर उद्धव ठाकरे यांच्या वाट्याला एक मोठा सन्मान आला आहे. ज्या स्मारकाचं काम बाळासाहेब ठाकरे यांच्या वारशाशी संबंधित आहे, त्या राष्ट्रीय स्मारकाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून उद्धव ठाकरे यांची निवड झाली आहे. ही निवड केवळ पदासाठी नाही, ही निवड म्हणजे ठाकरेंच्या नेतृत्वाला दिलेला राष्ट्रीय मान आहे. पाच वर्षासाठी हा कार्यकाळ असणार असून आदित्य ठाकरे सदस्य म्हणून या समितीत असतील. विशेष म्हणजे भाजप व शिंदे गटातील नेतेही सदस्य आहेत, म्हणजेच या पदावर कोणताही विरोध नव्हता. या घडामोडीनंतर शिवसेना धनुष्यबाण ठाकरे घराण्याचा वारसा पुन्हा चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे. राजकीय तज्ज्ञ तर म्हणतात, ठाकरे घराण्याची पकड अजूनही संपलेली नाही. येणाऱ्या काळात मोठ्या हालचाली पाहायला मिळू शकतात. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरे यांच्या या नव्या भूमिकेमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात कोणता बदल होऊ शकतो? तुमचे मत कॉमेंटमध्ये नक्की लिहा. आणि जर तुम्ही ठाकरे समर्थक असाल तर एकच शब्द लिहा, ठाकरे. जय महाराष्ट्र.